बातमी जतमधून. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली शनिवार दिनांक 4 जानेवारी रोजी म्हैसाळचे अधिकारी आणि शेतकऱ्यांची संवाद बैठक आयोजित करण्यात आली आहे. जत तालुक्याच्या पूर्व भागातील 65 गावांना वरदान ठरणारी म्हैसाळ विस्तारित योजना या योजनेचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या कामाची प्रत्यक्ष पाहणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्याच्या पूर्व भागातील गावांमध्ये बैठक आयोजित करण्यात आली आहे. म्हैसाळ योजनेतील अधिकारी आणि शेतकरी यांच्यामध्ये थेट संवाद होणार आहे. म्हैसाळ विस्तारित योजनेतून येणारे पाणी आणि शेतकऱ्यांच्या अडचणी या जाणून घेण्यासाठी आणि प्रत्यक्ष कामाची संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना देण्यासंदर्भात ही बैठक आणि आयोजित करण्यात आली आहे आणि ही माहिती युवा नेते संजय अण्णा तेली यांनी दिली आहे. दिनांक 4 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता बिळूर येथील गुरु बसवेश्वर मठ बिळूर या ठिकाणी शेतकऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतर दुपारी 12:30 वाजता मुचंडी येथे, दुपारी 3 वाजता संक येथे बैठक आयोजित करण्यात, त्यानंतर जाल्याळ बुद्रुक या ठिकाणी दुपारी 4:30 वाजता भाऊसाहेब महाराज मठ जाल्याळ बुद्रुक या ठिकाणी शेतकऱ्यांची संवाद बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता बालगाव येथील अलमप्रभू देवस्थान बालगाव या ठिकाणी शेतकऱ्यांची संवाद बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता उमदी येथे शेतकऱ्यांशी संवाद बैठक भाऊसाहेब महाराज मठ उमदी या ठिकाणी शेतकऱ्यांशी संवाद बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि यामध्ये म्हैसाळ योजनेचे अधिकारी आणि शेतकरी यांचा थेट संवाद होणार आहे. म्हैसाळ योजनेचे अधिकारी यांनी म्हैसाळ योजनेचे काम आणि त्या संदर्भातली संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना द्यावी आणि पुढील ज्या शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आहेत किंवा त्या जाणून घेऊन सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा संदर्भातल्या सूचना देखील आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिलेल्या आहेत. आणि ही महत्त्वाची बैठक या जतपूर्व भागातील गावांमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली होत असल्याची माहिती युवा नेते संजय अण्णा तेली यांनी दिलेली आहे.